नवी मुंबईहून निघाले, ट्रॅफिकमध्ये अडकले, उशीर टाळण्यासाठी गाडी उलट्या दिशेनं वळवली. गणेश नाईकांसोबत नेमकं काय घडलं, जनता का संतापली, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत. तर मुंबई अहमदाबाद महामार्गावर वाहतूक कोंडीचा जाच हा आता रोजचाच झालाय. घोडबंदर घाट भागात रस्ते दुरुस्तीच्या कामांमुळे मुंबई अहमदाबाद मार्गावर दररोज वाहतूक कोंडी होऊ लागली आहे आणि याच ट्रॅफिकमुळे नवी मुंबई ते पालघर अशा साधारण 3 तासांच्या प्रवासासाठी गणेश नाईकांना 8.25 तास लागले आहेत. आणि त्यातच आता एक व्हिडिओ व्हायरल होतोय की वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आपल्या ताफ्यासह त्यांनी विरुद्ध दिशेने प्रवास केला आणि त्यामुळं वाहतुकीचे नियम फक्त सर्वसामान्यांनाच आहेत का असा प्रश्न सुद्धा निर्माण झालाय. घोडबंदर घाट मार्गावरून JNPA बंदरातून सुटणारी अवजड वाहनं ही गुजरातच्या दिशेनं अवजड वाहनांची वाहतूक होत असते. तसंच वसई, विरार, मीरा भाईंदर या भागातील हजारो नोकरदार, व्यावसायिक ठाणे, नवी मुंबई, भिवंडीच्या दिशेनं प्रवास करतात. घोडबंदर इथल्या गायमुख घाटाजवळील पेट्रोल पंप भागात घाट मार्गाच्या दुरुस्तीचं काम हे मागच्या काही दिवसांपासून मीरा भाईंदर महापालिकेकडून सुरू होतं. या दुरुस्तीच्या कामामुळे इथले वाहनं टप्प्याटप्प्यानं एका मार्गिकेवरून सोडली जात होती आणि त्याचा परिणाम इथल्या वाहतूक व्यवस्थेवर बसू लागला होता, होऊ लागला होता. हे काम पूर्ण झालं असलं तरी मागच्या 4 दिवसात पालघर आणि ठाणे इथल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा मनस्ताप हा सहन करावा लागलेला. तर पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात बुधवारी 15 ऑक्टोबरला जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यासाठी घरातून पहाटे 6 वाजता निघालेले पालकमंत्री ganesh naik हे घोडबंदर ते वसई दरम्यान वाहतूक कोंडीत सापडले. अखेर विरार ते सफाळे असा रोरो जलवाहतूक सेवेचा आधार घेत ते 8.25 तासांनी बैठकीला पोहोचले आणि अशा प्रकारे पालघरवासियांच्या वेदनांच्या झळा या पालकमंत्र्यांना सुद्धा भोगाव्या लागल्या. या महामार्गावर झालेले 500 निरपराध मृत्यू आणि दररोज वाहतूक कोंडीला कंटाळलेले लोक एक दिवस रस्त्यावर उतरतील अशी भीती आता पालकमंत्री तथा वनमंत्री ganesh naik यांनी स्वतः व्यक्त केली आहे. आज मी वाहतूक कोंडीत सापडलो असताना तो संताप मी नागरिकांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे पाहिला, त्यामुळे लोकांचा उद्रेक झाल्यास अनेक गोष्टी बेचिराख होतील असंही ते म्हणाले. महामार्गावरील वाहतूक पोलीस विभागाच्या पोलीस अधीक्षक आणि मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाचे पोलीस उपायुक्त यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे चर्चा करून ganesh naik यांनी आपली नाराजी व्यक्त केली. या महामार्गावर खरं तर आजपर्यंत सुमारे 500 प्रवाशांचा मृत्यू झालाय. या वाहतूक कोंडीमुळे एखादं लहान मूल किंवा महिलेचा उपचाराअभावी होणारा मृत्यू हा महाराष्ट्राला शोभनीय नसल्याचं पालकमंत्र्यांनी सांगितलं आणि अशा प्रकारची वाहतूक कोंडी उद्भवणार नाही यासाठी जिल्हा प्रशासनानं तसंच पोलीस यंत्रणेनं कायमस्वरूपी उपाययोजना आखण्याचं सूचित केलं. तुफान वाहतूक कोंडी दरम्यान ज्येष्ठ नागरिक आणि महिलांची होणारी गैरसोय पाहता या पट्ट्यात मोबाईल टॉयलेट तातडीने उभारण्याच्या सूचना सुद्धा त्यांनी दिल्यात. घोडबंदर घाट भागात रस्ते दुरुस्ती कामांमुळे मुंबई अहमदाबाद मार्गावर दररोज वाहतूक कोंडी होऊ लागली आहे. नागरिकांच्या प्रवासाचा वेळ सुद्धा वाढत चाललाय आणि त्यातच वाहतूक कोंडी टाळण्यासाठी गणेश नाईकांनी आपल्या ताफ्यासह विरुद्ध दिशेनं प्रवास केला आणि त्याचा परिणाम समोरून येणाऱ्या योग्य दिशेनं वाहतूक करणाऱ्या चालकांना सहन करावा लागला. वाहनांच्या अक्षरशः रांगा लागलेल्या असतानाही मंत्र्यांचा ताफा सर्रास हा विरुद्ध दिशेने वाहतूक करत असल्यानं लोक संताप व्यक्त करत होते. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील वाहतूक कोंडीचा फटका हा शाळकरी विद्यार्थ्यांना सुद्धा चुकलेला नाहीये, त्यांना सुद्धा सोसावा लागला. मंगळवारी शाळकरी विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या 10 ते 12 बसेस या वाहतूक कोंडीत अडकून पडल्या. यात काही दादर येथून सहलीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांचा सुद्धा समावेश होता. दरम्यान या प्रकरणी पालकमंत्र्यांनी वाहतूक कोंडीचा स्वतः अनुभव घेतल्यानंतर त्या बैठकीत वेगवेगळ्या बैठकांमध्ये राष्ट्रीय प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना त्यांनी चांगलंच धारेवर धरलं. नवी मुंबई इथून पालघरपर्यंतचा प्रवास करताना पालकमंत्री महामार्गावरील वसई तालुक्यातील तुफान वाहतूक कोंडीत सापडल्यानं या जिल्हा नियोजन समितीची बैठक तब्बल 2.5 तास उशिरानं सुरू झाली. या बैठकीत त्यांनी राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर कारणांची अधिकारी वर्गाकडून माहिती सुद्धा घेतली. गायमुख परिसरात घेतलेल्या ब्लॉकमुळे अवजड वाहनं रस्त्याच्या एका बाजूला उभी करण्याऐवजी अशी वाहनं मधोमध ही उभी झाल्यानं दुतर्फा वाहतूक कोंडी झाल्याचं सांगत हा ब्लॉक काल रात्री संपल्यानं परिस्थिती पूर्ववत होईल असं महामार्ग पोलिसांकडून सांगण्यात आलं. मात्र या अवजड वाहनांमुळे पालघर वसई तालुक्यातील वाहनांना फटका बसत असून अवजड वाहनांच्या वर्दळीवर नियंत्रण ठेवण्यासाठी वेळेचे निर्बंध ठेवावेत अशी मागणी आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी या बैठकीत केली आहे. तर आमदार राजेंद्र गावित यांनी महामार्ग पोलिसांकडून वाहतूक नियंत्रण होत असल्याचे दोषारोप केले. मुंबई अहमदाबाद मार्गावरची ट्रॅफिक चर्चेत आली ती मंत्री ganesh naik फसल्यामुळं. पण हा एकच मार्ग नाहीये. एक वेळ तुम्ही मुंबईहून दुसऱ्या शहरात लवकर पोहोचाल, पण ठाण्याहून कल्याणकडे जाण्यासाठी कित्येक तास हे ट्रॅफिकमध्ये घालवावे लागतात. उपमुख्यमंत्री शिंदेंचा बालेकिल्ला असलेला हा भाग आहे, पण इथल्या रस्त्यांची परिस्थिती, सारखी सुरू असणारी काही ना काही कामं, 4 लेनची वाहतूक एकदमच एका लेनमध्ये येणारं होणारी ट्रॅफिक, ट्रक आणि अवजड वाहनांची कोणत्याही लेननं होणारी सर्रास वाहतूक, यामुळे ठाणे ते कल्याण या अर्ध्या तासाच्या प्रवासासाठी 2 ते 5 तास नेहमी मोजावे लागतात. ना वॉटेड टॉयलेटची सोय आहे, ना कुठला हा सोयीचा मार्ग आहे, ना सोयीचा प्रवास आहे. समृद्धी महामार्ग कल्याणपर्यंत येऊन थांबलाय. ठाण्यापर्यंत वाढवण्यासाठी काम गेल्या 3 वर्षांपासून तरी सुरूच आहे, पण त्या कामाची संथगती पाहता अजून किती वर्ष लागतील याची माहिती तिथला स्वतः कॉन्ट्रॅक्टर सुद्धा देऊ शकणार नाही. याकडे आता स्वतः एकनाथ शिंदे यात आता कधी लक्ष घालतात. मुख्यमंत्री फडणवीसांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला समृद्धी महामार्ग नागपूरहून सुरू झाला, पण मुंबईत कधी येईल, किमान ठाण्यात तरी कधी पोहोचेल हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. तुम्हाला या मार्गाविषयी, या व्हिडिओविषयी आणि गणेश नाईकांच्या या प्रवासाविषयी काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.